नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की सर्पगंधाची लागवड, म्हणजे सर्पगंधा ही औषधीयुक्त वनस्पती आहे. तिची लागवड करून आपण लाखो रुपये कमवू शकतो किंवा अतिशय चांगली आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकतो. आता ही जी सर्पगंधा औषधी वनस्पती आहे हिला शास्त्रीय भाषेमध्ये परिभाषेत राऊल फिया सर्पेंटिना असं म्हणतात आणि याची मुळं अतिशय लांब म्हणजे सापाच्या आकाराची असतात, म्हणून संस्कृतमध्ये या वनस्पतीला सर्पगंधा असे नाव पडले. आता हिंदीमध्ये त्याला चंद्रभागा किंवा छोटा चांद या नावाने ओळखतात. आयुर्वेदिक औषधी पद्धतीमध्ये सर्पगंध गंधाचा फार प्राचीन काळापासून उपयोग केला जातो. आता चरक संहिता, रसायन समुच्च, रसखावा इत्यादी प्राचीन हिंदू ग्रंथांमध्ये सर्पगंधाच्या औषधीच्या उपयोगाबाबत उल्लेख केलेला आहे. आता या सर्पगंधाचा उपयोग जर बघितला आपण तर त्याची जी मुळं आहेत ते आयुर्वेदिक आणि युनानी चिकित्सेमध्ये फार पूर्वीपासून अनेक प्रकारच्या रोगावर वापरतात. म्हणजे पोटातील जे आतड आतड्याचे जे रोग असतात किंवा जीर्णज्वर, सुलभ प्रसूती यासाठीसुद्धा, तसेच सापाच्या विषावरसुद्धा वापरतात. परंतु एकोणावीसशे बावन्नमध्ये सर्पगंधाच्या मुळातील म्हणजे रेसरपाईन नावाचं जे रासायनिक घटक द्रव्य आहे ते अलग करण्यात आल्यानंतर या द्रव्याच्या साध्या सध्या ॲलोपॅथी औषध चिकित्सेत रक्तदाबावरील औषध निर्मितीकरता उपयोग होतो. अल्कोलाइड्स म्हणजे सर्पगंधाच्या मुळापासून निघणाऱ्या या द्रवाचा सहज व सुलभ वापर होऊ लागल्यामुळे सर्पगंधा वनस्पतीला आज जागतिक बाजारपेठेमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे सर्पगंधाच्या मुळांना प्रचंड मागणी आहे. आता हे सर्पगंधाची मुळं जे आहेत त्याच्यामध्ये अनेक प्रकारची रासायनिक घटक द्रव्ये आहेत, जसे सांगितलं अल्कोलाइड आहेत, परंतु रेस्पराईन रेसरपाईन हे अल्कोलाइड अत्यंत महत्त्वाचं आणि जास्त प्रमाणात मिळते. सर्पगंधाच्या मुळामध्ये एक पॉईंट सात ते तीन टक्क्यापर्यंत रेसरपाईन असून त्यापैकी नव्वद टक्के द्रव्य हे मुळाच्या सालीत असते. सर्पगंधाचा जर आपण विचार केला तर ते दोन ते तीन वर्षाचं पीक आहे. त्याचे झाडे लहान आणि सरळ वाढतात, हिरवेगार झुडपं असतात, पानांचा रंग गर्द हिरवा आणि जो पृष्ठभाग असतो तो फिकट हिरवा असतो. पानं त्याचे लांबट असतात, टोकन निमुळते असतात, पानं बहुधा दोन तीन झुपक्यात असतात आणि फुलं आकारानं लहान असून झुपक्यामध्येच असतात. आता याचं याला जर समजा हे करायचं असेल तर शेवटी त्याला खताचं वगैरे व्यवस्थापन केलं पाहिजे. सर्पगंधाच्या ज्या जमिनीवरील जी भाग असतो वरचा त्याची चांगली वाढ होण्यासाठी नत्राचा वापर केला पाहिजे. परंतु मुळे लहान असतात, निव्वळ स्फुरदामुळे एकदम जाडी किंवा पातळ तयार होतात, परंतु नत्र स्फुरद या त्याच्या जोडीला जर शेणखत किंवा कंपोस्ट खताचा पुरवठा केला, मुळांची झाडं चांगली होऊन उत्पन्नसुद्धा वाढते. हेक्टरी तीस ते पस्तीस गाड्या शेणखत म्हणजे शेत तयार करण्याच्या वेळी जमिनीत चांगले मिसळावे. नंतर रोपांची लागण करण्याच्या वेळी हेक्टरी वीस किलो नत्र, तीस किलो स्फुरद आणि तीस किलो पालास जमिनीत टाकावे आणि पिकाच्या वाढीत वाढीच्या काळात पुन्हा दोन वेळा हेक्टरी वीस किलो नत्र द्यायला पाहिजे. आता सर्पगंधाची रोपे चांगल्या प्रकारे रुजण्याकरता सुरुवातीच्या काळामध्ये ठराविक अंतराने पाणी दिलं पाहिजे. नंतर हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात जमिनीचा पोत पाहून आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. आंतरमशागतीचा विचार केला तर मुळांची ज वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी पहिल्या वर्षी दोन ते तीन वेळा निंदणी करावी. दुसऱ्या वर्षी पुन्हा एक दोन वेळा निंदणी केली पाहिजे. त्याप्रमाणे डवरणी दरवर्षी एक दोन वेळा करावी. जास्त पाऊस असलेल्या भागामध्ये पाण्याचा निचरा होण्यासाठी चांगल्या प्रकारे आधार राहण्याकरता मुळांची उत्तम वाढ व्हावी म्हणून सऱ्या पाडून शक्य होईल तितके माती झाडाभोवती लावली पाहिजे. सर्पगंधाच्या शेतामध्ये आपण मिश्र पिकंसुद्धा घेऊ शकतो, कारण सर्पगंधा हे दोन तीन वर्षाचे पीक आहे. लागवडीनंतर सुरुवातीच्या काळामध्ये पिकाची वाढ हळू होते, त्यामुळे सर्पगंधाच्या दोन ओळीमधील जे अंतर असतं ते तर खरीप किंवा रब्बी हंगामात मिश्र पिकं घेता येतात आणि अशी मिश्र पिकं निवडली पाहिजे ज्याच्यामुळं सर्पगंधाच्या पिकावर परिणाम होणार नाही. शक्यतो कमी आयुर्मानाची मिश्र मिश्र पिकं घ्यावी. नागार्जुन उद्यान विभाग येथे दोन वर्ष केलेल्या प्रयोगात असे आढळून आले की सर्पगंधा पिकाच्या मोबदल्यात जास्त पैसा मिळाला. म्हणून मिश्र पिकांना रासायनिक खते देण्याची आवश्यकता नसते आणि जी रासायनिक खते देतात त्या मिश्र पिकांना मिश्र पिकांना त्याचा उपयोग होतो. फक्त रासायनिक खतांचा दुसरा हप्ता पहिल्या मिश्र पिकाच्या वेळी आणि तिसरा हप्ता दुसऱ्या मिश्र पिकाच्या वेळी द्यावा. आता सर्पगंधाच्या काढणीबद्दल विचार केला तर त्याच्या मुळाचे जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याकरता दोन ते तीन वर्ष लागतात. साधारणतः दुसऱ्या वर्षी डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये मुळे काढणे सुरू करावे. काढणी सुरू करण्यापूर्वी शेतीला हलकं पाणी द्यावं. मुळ्या कुदळीने खोदून काढाव्यात जेणेकरून सर्व प्रकारच्या लहान मोठ्या मुळ्या गोळा करता येतात. नंतर मुळावरील माती काढून घ्यावी. मुळ्या साफ करताना त्याची साल निघणार नाही याची काळजी घ्यावी. नंतर या चांगल्या प्रकारे उन्हात वाळवाव्यात. त्याचे लहान लहान तुकडे करून प्लॅस्टिकच्या पिशव्यामध्ये किंवा पोत्यांमध्ये भरून ठेवावेत. बुरशी ज्या असतात मुळातील रासायनिक द्रव्याचे प्रमाण कमी होते बुरशीमुळे, त्यामुळे साठवलेल्या मुळांना अधूनमधून ऊन द्यावे, त्यावर बुरशी चढणार याची काळजी घ्यावी. आता उत्पन्नाचा विचार केला तर साधारणतः दर दोन वर्षांनी हेक्टरी दीड ते दोन हजार किलोपर्यंत मुळ्यांचं उत्पन्न मिळतं आणि पिकाची काढणी जर तीन वर्षांनी केली तर साधारणतः उत्पन्न अडीच हजार किलोपर्यंत जाऊ शकतं. याचे बी गोळा करणे म्हणजे लागवडीनंतर पहिल्या वर्षी पिकाला जी फुलं आलेली असतात ती तोडून टाकावी. दुसऱ्या वर्षी फुले तर फळे येऊ द्यावीत. फळे परिपक्व म्हणजे लाल तांबड्या रंगाचे झाल्यावर गोळा करणे सुरू करावे. फळ तोडल्यानंतर त्यावरची साल काढून टाकावी. आतील बिया अलग करावे. बियांना चांगलं वाळवून ठेवावे, साठवून ठेवावं आणि बी गोळा केल्यानंतर पाच सहा महिन्यापर्यंत पुढील वर्षाच्या लागवडीसाठी उपयोगी पडते व नंतर त्याची उगवण शक्ती नाहीशी होते. म्हणून या पिकाचा जर विचार केला तर त्याचं अर्थशास्त्र जर बघितलं साधारणतः दहा हजारापर्यंत जरी खर्च केला तर त्याच्यामधून साधारणतः सत्तर ऐंशी हजार किंवा लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकतं. चोवीस महिन्यामध्ये साधारणतः पाच पन्नास साठ हजार रुपये मिळू शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हे औषधी वनस्पती जी सर्पगंधा तिच्या लागवडीकडे वळाले पाहिजे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.